त्रास म्हणजे हिथून जे पाय बंद पडत होते, समजा हे असे बोटं असे वाकडे होत होते आणि हिथून खाली जास्त चाललं की काही जाणवत नव्हतं.
हं. म्हणजे जाणीव होत नव्हती पायांना?
नाही, असं टोचलं तरी बी, आता तुम्ही कशी टाचणी मारता तसं टोचलं तरी काय होत नव्हतं.
अच्छा, जाणीव होत नव्हती पायांना.
हां, आता हे खालून काही जर टोचलं ना तर काय होत नव्हतं.
बरं. हं. चालताना?
हां, चालताना बंदच पडायचा ढांग.
किती चा किती चालायचे अगोदर?
अगोदराला जास्तीत जास्त म्हणजे आपलं साधारण म्हणजे इथून आपलं बसस्टँड की सुद्धा चालत नव्हतं. तिथून जायचं असलं तर जागच्या जागेवर बसावं लागत होतं.
अच्छा. बरं.
हां, इथून आपल्या त्या आता ते कॉलेज आहे ना, कॉलेजपासून येताना मध्ये एकदा बसलो होतो त्या दुकानापाशी आणि पुन्हा नंतर इथं पहिलं सु हो हो हो.
हं. बरं. अच्छा, म्हणजे थोडं अंतर चालायचं, थांबत थांबत बसून घ्यावं लागायचं. अजून काही त्रास होता का मानेला, हाताला वगैरे?
नाही, आता सध्या नाही एवढा काही.
नाही, अगोदर होता का?
अगोदर त्रास होता ना, इथून जे होता तर इथून अशी चमक निघत होती.
हं. हो, होता तसाच होता की वाढत चालला होता त्रास?
नाही, वाढत चालला होता ना.
वाढत चालला होता. मग कुठे दाखवलं होतं का अगोदर?
हो. अगोदरही जे जेला धावलं होतं.
कोणतं औरंगाबादला? बरं, ठीक आहे.
हो, ह्याला मुंबईला.
मुंबईला? बरं.
हो.
अच्छा, मग?
तिथं आधी सिटी स्कॅन केला, एम आर झाला.
हां. हं.
एम आर झाल्यावर बी त्यांनी काही नाही धावलं मध्ये.
म्हणजे सांगितलं नाही काय झालं, काय नाही?
काय नाही, काहीच नाही म्हणले ह्याच्यात.
अच्छा, रिपोर्ट नॉर्मल आले ते.
निर्मोट नॉर्मल नाही. आता सध्या घरी रिपोर्ट रिपोर्ट आहे ना.
अच्छा, नंतर पुढे?
पुढे मग ते आमची इथं खटिंग परभणी डॉक्टर आहे हाडाचा, तिथं धावलं, तिथं बी हजार रुपयाचं मेडिकल झालं.
हां. बरं बरं हां.
तपासणी तर सोडून पुन्हा काही नाही.
हं, हं.
मग पुन्हा त्याच्यावर जे ज्याला जे केलं ते दवाखाना, त्याच्यावर मग एक वर्ष सोडून दिलं, काहीच नाही केलं. मग नंतर गोळी नाही खाल्ली कुठली, काहीच नाही.
बरं बरं. अच्छा, म्हणजे अगोदर सांगितले ना डॉक्टरांनी काय झालंय नेमकं?
हो, काहीच सांगणार ना, काहीच नाही.
काहीच सांगत नव्हते काय झालं?
आता ते माझ्याकडे रिपोर्ट आहे मुंबईचा सुद्धा.
अच्छा.
आणि त्यांना मला राहायचं तर मग त्यांनी कॅसेट तयार भरून घेतली आणि माझ्याकडे दिली, म्हणजे तुम्ही कुठेही चेक करून बघा कॅसेट.
हं. अच्छा, रिपोर्टची.
हो.
अच्छा.
पण काय मग ते सोडून दिलं. तर मग हे आता सुद्धा आता आमच्या गावाकडची तर बा बाई आलती, तर त्यांनी मला निरूप सांगितलं की म्हणले ह्या ठिकाणी जा.
हं. हं.
मग आपल्या मुलीने तपास काढला लगेच. ही मुला मुलीला औरंगाबादला होती ती.
अच्छा. हं, हं.
बरं वाटलं आता सध्या व्यवस्थित. आता समजा आपली शक्तीच कमी झाली, रक्तच राहिलं नव्हतं, तर एकदम कसं दुरुस्तच होईल.
हां, आपण किती वेळेस केली ट्रीटमेंट इथे?
आता चौथी वेळ झाली माझी.
आजची चौथी वेळ.
हो.
बरं, मग आपण जे ट्रीटमेंट केली त्यात तुम्हाला बदल काय काय जाणवतो?
पहिल्या सुरूला थोडी हे वाट्या हे हे टाचणी लावणी पहिल्या दिवशी थोडी तकलीफ झाली ती संध्याकाळी.
दुखण्यामध्ये काय काय बदल दिसतो?
मग बदल वाटलाच ना.
काय काय बदल वाटला?
बदल म्हणजे मुंग्या बी कमी झाल्या.
हं.
मुंग्या कमी होऊन पुन्हा समजा हे मानाचा दोरची ताटच होता हे बी एकदम कमी झाला.
हं.
चालणं फिरणं किती आहे आता सध्या?
आता चालणं काय नाही, आता कुठून चाललं तरी काही तकलीफ नाही.
का थांबावं लागतं थोडं चालल्यावर अजून?
नाही, एवढं नाहीच.
नाही ना?
आता दोन चार किलोमीटर सहज चल चालू शकतो.
सहज चालू शकता.
हो.
अगोदर शक्य नव्हतं तेवढं ना?
नाही नाही.
बरं. का काही गोळ्या वगैरे चालू आहे आता सध्या?
आता म्हणजे सध्या गोळ्या कुठल्याच नाही चालू, कत्तहीच नाही, गोळी नाही, काही नाही.
काहीच नाही ना? हम्म.
आता सध्या इथून समजा मी जर इथून पळत गेलो ना, तर कॉलेजपासून सहज पळत जातो.
हम्म. पळ आता पळता पण?
हो.
अच्छा अच्छा, अरे वा.
आणि पळल्यावर उलट थोडं मोकळं फ्रेश वाटतंय.
अच्छा अच्छा.
हो.
का मला पळताय म्हटलं.
हो, पळतो मी.
अच्छा अच्छा. हा, काही गोळ्या वगैरे खात नाही कुठल्याच?
नाही ना, गोळ्या कुठल्याच खात नाही.
बरं बरं, ठीक.
पहिले बी गोळ्या खात नव्हतो, पण ते दवाखाना चालू होत्यापासून खाल्ल्या.
हां, म्हणजे त्रास चालू झाल्यापासूनच ना?
हो.
हम्म, ठीक.
आता दोन वर्षापासून गोळी हे बंद केलं, ते मुंबईचा दवाखाना केला आणि ते नाही राहिलं.
हम्म.
कुठलीच गोळी नाही, काही नाही. डॉ
मुंबईला कसं कोणी आहे का तुमचं तिकडे?
मुंबईला म्हणजे आपले लातूरचे मेन जे डॉक्टर आहेत ना, तात्याराव लहाने, ते आपल्या परिचयामधले होते.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा अच्छा.
हां, त्यांच्याकडून गेलो तिथं.
हां हां. अच्छा अच्छा.
तिथं काय आपल्याला खर्च नाही आला एवढा, फक्त एम आर आयचे तीन हजार रुपये भरावे लागले ते.
हां हां. अच्छा अच्छा.
हो.
बरं बरं, ठीक.